कसं काय संजू?
मजेत, आनंदात, खुशाल, व्यवस्थित.
कसं काय चाललंय तुमचं? तुमच्या घरातलं? हो, तुझ्या आई कुणाकडे? हो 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 हो, आलं आलं, काहीतरी मनामध्ये पाप आलंच.
ऐकू नको. कस काय?
अरे बाबा, तुझ्या आई कुणाकडे म्हणजे आता तुझी आणि तुझ्या भावाची भांडण का झाली?
होय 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 होय, झाले झाले झाले.
घरातली प्रत्येक गोष्ट वाटून घेतली का नाही?
घेतली घेतली.
हाय काय? म्हणून म्हणलं तुझ्या आई तुझ्या धाकट्या भावापाशी का तुझ्यापाशी आहे असं म्हणतोय मी. <laughs>
असं होय? अरे मग गेल्या वर्षी धाकट्याकडे चालू वर्षी माझ्याकडे आहे.
हा, असं म्हणजे तुझ्या आई तूच ठेवली जेवायला. जेवाय म्हणतोय मी.
असं म्हण की
एवढं काय टेन्शन घेतो रे हो? राम राम.
राम राम.
कसं आहे बरे?
मजेत.
तुझी बहीण कुणाकडे?
ग्रामपंचायतच्या वाट्यावर आहे.
किती पापी वासनेचा आहे हरामखोर.
अरे
अरे बहीण कुणाकडे म्हणजे सणासुदीला माहेरी आणले होते का नाही?
आणले होते.
हाय नाही? म्हणून म्हणलं माहेरी आहे का सासरे?
सासरे सासरे.
आणि तुला काय वाटलं?
मला काय नाही वाटलं.
<laughs> राम राम.
राम राम.
कसं काय पंक्त्या? ए कसं काय दत्त्या? तुझ्या आईने ह्याचा बाप कसा आहे? अरे तुझ्या आईने ह्याचा बाप म्हणजे ह्याच्या बापाने तुझ्या आईने नाही का गुरु बहीण मानली?
हा गुरुबाई.
आणि तुम्हाला काय वाटलं?
आईचं बाबा.
<laughs> राम राम.
माझं अख्खं खानदान कोरोनामध्ये मेलं. मला काहीच विचारू नको. तू काय लायकीच आहे ते मला चांगलं माहिती आहे. तू माझ्या घराकडे वळचू नको अजिबात.
आईला हरामखोर, मी बोलायच्या अगोदर बोलून मोकळा झालाय. अहो पण मी काय बोललोय का राव?
काय बोलायचं राखलंय का?
बर, मला कशाला बोल?
अरे गावची यात्रा जवळ आली, यात्रा भरवली पाहिजे,
हा,
पाहिजे.
तमाशा आणला पाहिजे, डीजे लावला पाहिजे, फटाके उडवले पाहिजे, तो पैसा खर्च केला पाहिजे.
पाहिजे. पाहिजे. पाहिजे. पाहिजे.
तुमच्या सगळ्यांच्या ढोंगणातली लक्ष्मण तोटा लावला पाहिजे.
पाहिजे.
पाहिजे पाहिजे म्हणतोय. ह्याच्या आईला बिनलाजी पाहिजे म्हणतोय. अरे दरवर्षी तमाशा मी आणतोय, यात्रा मी भरवतोय, गावातला खर्च एकटा ह्यो नित्या करतोय.
आणतो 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 बरं
ए, काय झालं मग?
हाय माझं नाव गाव आहे, माझं नाव गाव आहे का?
काय म्हणून तुझं नाव गाव काढायचंय? गावासाठी काय सुधारणा केलं रे?
म्हणजे काय?
गावात यायला रोड आहे रे, गुडघ्यात कले खड्डे, गावात लाईट नाही, पाण्याचे सोयने टँकर मागवावं लागत्यात.
नाही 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 नाही.
आता मित्रांनो खरं सांगा, 15 दिवस झाले गावामध्ये रोड करत चाललंय.
चालू चालू.
कुणामुळं?
तुझ्यामुळं.
माझ्यामुळं. प्रत्येक चौकात मोठ्या मोठ्या मरकुऱ्या लावल्यात.
लावल्या लावल्या.
कुणामुळं?
तुझ्यामुळं.
माझ्यामुळं. तुमच्या सगळ्यांच्या घरापुढं हापस केलं की
दांडा मोड.
दांडा मोडत नाही एवढ्यात लय कडक आहे.
कुणामुळं सांगा, या हराम खोऱ्याला सांगा, ह्याच्या माईला ह्याच्या बी हो.
म्हणजे एवढं सगळं सुधारणा केल्या, मग आराम करून एखादं डिजिटल लावता नाही आलं का?
हा?
आमच्या कोण चुकलं?
तुमच्याकडून चुकलं, मी नाही चुकू देणार. कुमार, तुला नावाच पाहिजे ना, मी एक काम करतो,
बरोबर.
काय
एसच्या बाहेर तुझं स्मारक बांधतो.
तुझ्या आईला स्मारक बांधायला मी काय पुचकलो नाही तेव्हा. अरे माझा वाजत गाजत मोर्चा काढायचा म्हणजे गावातल्या माणसाला आणणाऱ्या तमाशाला वाटलं पाहिजे खरंच काय नितीन कुमारचं नाव आहे ते.
शाबास.
ए कुमार, अरे तू काळजीच नको करू, आत्ताच्या आत्ता आम्ही 5 जण तुला मागून लागतो.
काय शाबास. आता मग
नदीत चल नदीत.
होय, कशाला माझ्यावर सुरुवात करायला? अरे माझ्या बॉडीगार्ड, मी पुढे काय म्हणला, फक्त तुम्ही 4-5 जणांनी काय म्हणायचं?
काय
तुझ्यामुळं तुझ्यामुळं.
तुझ्यामुळे तुझ्यामुळे
आयला काय हागलं का तोंड करतो रे हो?
सगळं चांगलं चांगलं तू घे, दोन शब्द आम्हाला दे.
हे बावळट, तुझ्यामुळे काय हलका शब्द आहे काय? तुझ्यामुळे शब्दाला किंमत आहे, वजन आहे, इम्प्रेशन आहे, आबरू आहे. पण मी नाही म्हणणार आहे तुझ्यामुळं.
काय झाले?
मी कसं काय म्हणत?
झालं काय?
मी मेन पुढारी आहे ना दादा, तुम्हीच म्हणायचं.
लीडर काय काय
काय म्हणायचं? तुझ्यामुळं तुझ्यामुळं.
तुझ्यामुळे तुझ्यामुळे.
काय पाडलं का तोंड करतो रे हो?
अरे एवढा मोठा मोर्चा काढायचा आहे, उन्हा तानाचं मोकळंच बोंबलं जायचं काय?
हा ठरवून आलोय. ढोलकी लेजिम बँजो ऍडवाइस देऊन आलाय.
आहे कुठं?
ए अवघड्या, ए शबास,
बोला त्याला बी त्याला.
काय
ते नाद भरीच का मोर्चा झाला पाहिजे.
आणि मग नाद बरं काय मग मग हो, आता 3 मधलं 500 गेलं, मग 2500 रुपये राहिले.
3000 ला काम ठरलंय, 3 मधलं 500 ऍडव्हान्स दिलं, राहिलं किती? तुझ्या आईला
हो,
ए, काय आलं का बरं?
एका बुक्कीत मुतवी ह्याला. 3 मधलं 500 गेल्यावर 2500 रुपये राहिलं नाही.
मग
500 500 द्या, 5 नोटा. यो हो यो
त्यांच्या देशातली शाळा शिकले दोन्ही एकच होते ना.
एकच आहे.
ए, ढोल्या, मोर्चा कसा झाला पाहिजे?
नादच कोळा.
चल दारू पिऊन येऊ.
ओय माळकरी माणूस आहे, पेत नाही त्यो.
यो म्हणजे माळ काढून पितो.
हा पेतच नाही ना ते. आवाज ढिलं पडायचं नाही आणि पैसे ढिलाव कुणाला खर्च करायचा नाही बरं का सांगतोय.
ए थांबा, मोर्चा कोणाचा आहे?
नितीन बनसोड्याचा देऊ का?
नितीन कुमार बनसोडे. तो आवाज
अरे गावात यात्रा कोणामुळे?
अरे रे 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 रे.
असं नव्हतं सांगितलं.
हा गा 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 गा.
बघ, तू सांगितलेलं मी ऐकलंय.
तुले पुल्ला खाली वाकाडीस आणि मम्मी तुले आणि हाई
काय काय तुझ्या आईला तुला काही मुक्यानं काढलाय काय?
काय रे?
मुका मोर्चा कुठं असतोय वय? एक झूट एक ताकद, अरे एकी हेच बळ.
आता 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 आता.
आता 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 अरे गावात यात्रा कोणामुळे?
तुझ्यामुळे तुझ्यामुळे
अरे गावात कोणामुळे?
तुझ्यामुळं, तुझ्यामुळं.
अरे गावात लाइटिंग कोणामुळे?
तुझ्यामुळं, तुझ्यामुळं.
अरे तुम्हाला भाकरी कोणामुळे?
तुझ्यामुळं, तुझ्यामुळं.
अरे तुमची लग्न कोणामुळे?
तुझ्यामुळं, तुझ्यामुळं.
अरे तुम्हाला बायका कोणामुळे?
तुझ्यामुळं, तुझ्यामुळं.
अरे तुम्हाला पोरं कोणामुळे?
तुझ्यामुळं, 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 तुझ्यामुळं.
तिच्या आईचा हराम करू याच्या.
काय झालं?
पोरग गावची सुधारणा करतो, डोल्या बोलवलाय, पैसा खर्च केलाय.
मग? मग? हा.
तू वाजीव, मी म्हणतो
तुझ्यामुळं, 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 तुझ्या.
नाही, अरे तोंड पण ठेवू नाही बधीर. तो गाव सुधरायला लागलाय का गाव पेसायला लागलाय?
असं काय म्हणलं तू?
तुला ऐकायला आलं का? ऐक, गावात यात्रा कोणामुळे?
त्याच्यामुळे, त्याच्यामुळं.
गावात लाइटिंग कोणामुळे?
त्याच्यामुळे, त्याच्यामुळं.
आपली लग्न कोणामुळे?
त्याच्यामुळे, त्याच्यामुळं.
आपल्याला बायका कोणामुळं?
त्याच्यामुळे, त्याच्यामुळं.
त्यांना पोरं कोणामुळं?
अरे ते
स्टॉप प्लीज. किशोर भाऊ, तीन काढून घे, तीन.
हे किशोर, वाज वाटून घेऊन नाराज येऊ नको. तुला तीन पोरी झाल्या, मग चौथा पोरगा नितीन कुमारने काढला तर काय फरक पडतो?
अरे माझ्यामुळे मला मारलं एवढ्या माणसात तू.
तू काढा आमच्या बायकाला पूर्ण, आम्ही भरतो दवाखान्याचे बिल.
नाही तर काय?
तरी म्हटलं संजय, तुझ्या थोरल्या पोराचा चेहरा आणि त्याचा चेहरा सारखा दिसतो.
काय रे?
तुझ्या माझं थोरलं पोरग ह्याच्या पोरावानी एवढं बुटकं आहे वय. देव तुमचं वाटोळं करेल, देव तुमचा सत्यानाश करेल. चांगल्या मोर्चाला दिष्ट लावलं तुमच्या मायला.
लागली.
हे काय हो?
एक नंबर मोर्चा झाला. बरं, आता ठरल्याप्रमाणे काम ठरलं, 3000 रुपये, 500 रुपये आडवा दिलाय, राहिलेला 2500 रुपये द्या, म्हणजे मला घर गाठाय बरं.
राहिलेलं वय?
आणि मग काय?
2500 रुपये दिले.
हा, हा, हा.
काय आहे दादा, गारठा जास्त पडल्यामुळे एटीएम बंद पडलं. हा, ATM, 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 ATM. ते गारठ्यामुळे शब्द मागं पुढं झाला. एटीएम बंद पडलंय तेव्हा सकाळच्या पारी ये आणि जेवढं साठलंय तेवढं घे काढून. तुझ्या आईला इथं डोकी फोडून पैसे मागायला आलाय. अरे मित्राला मित्र भेटले, थोडीफार चेष्टा मस्करी केल्याशिवाय मजा येत.